की की ना हो आज जा जा हा यासाठी की या देशाची लोकशाही टिकवणं आवश्यक आहे आज ज्या जे आपल्याला मत आहे मताचा अधिकार आहे उद्या हे जर बेजॉर्टीमध्ये आले तर अध्यक्षीय पद जाऊन आपल्या सामान्य माणसाच्या मताची किंमत शून्य करून टाकली कारण मग इथे तुमचा प्रतिनिधी कोण हा तुम्ही तुमचं मत ठरवणार नाही की पर्सेंटेज वाईज तिकडे जाईल आणि मग ती पार्टी ठरवेल म्हणजे तुमचा उमेदवार कोण असला पाहिजे हा तुमचा अधिकार राहणार नाही तो पार्टीचा अधिकार आहे पर्सेंटेज तुम्ही किती टक्केवारी आहे पार्टीला त्याच्यावरती कसं याचा अर्थ स्पष्ट की ज्यांच्याकडे पैसे आहे ज्यांच्याकडे सत्ता आहे तेच फक्त वारंवार पुन्हा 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 निवडून सत्ते सत्तेचे सगळं बोलता खाल्ले आजही जी परिस्थिती देशामध्ये चाललेली आहे की दहा वर्षे त्यांनी गळा फाडून फाडून सांगितलं न खाऊंगा ना खाणे देऊन गाय सगळं तर लाखो कोटी रुपये तुम्ही तुम्हीच खाल्ले तो इलेक्शन बॉन्ड असो त्याचा लाखो कोटीचा घोटाळा असो कारण की पी एम केअर फंड असो तीन टाळक्यांच्या हातात ती सगळी लाखो कोटी रुपयेचं फंड आहे त्याला नियंत्रण सरकारचं नाही लोकांना फोटो बोलून लोकांसमोर फोटो भाजवून त्या सरकारी फंड आहे म्हणून त्यांनी जमा केला आणि लबाडी करून ते सगळे पैसे स्वतःच्या ताब्यात ठेवले कोट्यावधी शेकडो कोटी रुपये जे कार्यालय त्यांनी मतदारसभे संबंध राज्या राज्यामध्ये भाजपचे मागले आणि हे सांगतायत की आम्ही खायन आहे ना खाली नाही तर सगळे तर तुमच्या बरोबर बसलेत नाही ते काय कमी झाले म्हणून बाहेर खाणार ते देखील कडेवर घेतले सगळे कोणी शिल्लकच ठेवला नाही खातोय ना त्याला पहिले कडेवर घ्या त्याला जवळ घ्या ही कोणती पद्धत आहे कारण त्याचं कारण असं की त्यांच्या पायाखालची जमीन काही करून हे पैसे जमवलेले भ्रष्टाचारी लोक त्यांना एकत्र आणायचं आपल्या दबावाखाली घ्यायचं आणि लोकांची मतं विकत घेऊन आपण राज्य करायचं ही भूमिका त्यांनी ठरवली दिसते त्यामुळे या देशाच्या सामान्य जनतेने हा निर्णय घेतला पाहिजे आणि घेतला आहे या देशाच्या सामान्य जनतेने हा निर्णय घेतला आहे की यांना धडा शिकवला पाहिजे या, या देशाची लोकशाही खतम करण्याची भाषा करणाऱ्या लोकांना या पुढच्या काळामध्ये सत्तेतील बाजूला हटवलं पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांनी मी तुम्हाला विनंती करणार आहे की आपण यावेळेस हे मत पक्षपक्षासाठी नाही घेत या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आणि म्हणून हे आपलं मत मत आपण श्रीराम पाटील यांना महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे जे, उमेदवार देत जे, त्यांना द्यावं याचं कारण असं आहे की सत्तेमध्ये इंग्रजीमध्ये गुण आहे पॉवर करप्स हे सत्ताही भ्रष्ट करते ॲब्सोल्युट पॉवर करप ॲब्सोल्युटली म्हणजे संपूर्ण जर सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही संपूर्ण भ्रष्टाचारी होता आज तो भ्रष्टाचाराचा कळस या भाजपच्या सरकारने घातला आणि याच्यापासून जर आपल्या सुट्टा करून घ्यायची सामान्य माणसाची तुमच्या मैतीच्या म मैत्याच्या कापडाला देखील जी एस टी आहे तुमच्या आट्याला देखील जी एस टी आहे तुमच्या बटाट्याला देखील जी एस टी आहे तो किती आहे अठरा ते पंचवीस टक्के आणि घिरे घेतले तर किती जी एस टी आहे तीन टक्के म्हणजे श्रीमंताला कमी जी एस टी आणि गरिबाला जी एस टी जास्त लूट चाललेली आहे सामान्य जनतेची हा जो सावटपणा झाला लाखो कोटी रुपयांची कर्ज पूंजीपतीची माफ केली आणि शेतकऱ्यांना मात्र मदत करायला कर कर या ठिकाणी विम्याचे पैसे अनेक लोक ज्यांनी प्रामाणिकपणे कर्ज भरली त्यांना सांगितलं होतं पन्नास हजार रुपये देऊन तुम्हाला तेही दिले नाही म्हणजे जे इमानदार काम करत आहेत त्यांना मूर्ख बनवायचं व्हायचं त्यांना लुटायचं तरी अजून बिर्लाच्या पडे आपले पंतप्रधान सरकार कि टैक्स वाले लोक है ना उनको कुछ, ना, कुछ तो दूँगे। अरे देंगे मरने के दस साल तो हो गए ना पंधरा लाख दिए ना दो करोड नोकरी दिए ना अच्छे दिन आहे काही झालं नाही आपल्या खासदार ताई आहेत बाई आहेत परंतु बाकडे लावणे आणि दिवे लावणे याच्यापैकी दुसरं काहीतरी केलंच नाही मतदारसंघात एकही मोठा प्रकल्प आपल्या मतदारसंघात आला नाही ना रेल्वेचा आला ना रस्त्याचा आला उद्योगाचा ही जी परिस्थिती आहे सुटका कधी होणार एक सामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा हा डॉक्टर श्रीराम भाऊ मोटर स्कूटर मेकॅनिक म्हणून त्यांनी आयुष्याची सुरुवात केली हळूहळू मेहनत करत करत त्यांनी उद्योग सुरू केला ड्रिप इरिगेशन पाईपची कंपनी सुरू केली इलेक्ट्रिकल स्कूटरची पाईपची कंपनी सुरू केली आणि जवळजवळ आज हजार लोकांचा रोजगार ते देत आहेत ही दृष्टी ज्याला आहे स्वतः ज्यांनी मेहनत केलेली आहे अशा प्रकारचा हा माणूस आहे याला जर निवडून दिलं तर तो सामान्य जणांची दुःख दूर करण्यासाठी धडपड तरी करेल सोन्याचा कप्का घेऊन जे आले तोंडामध्ये सगळे पद त्यांच्याच घरामध्ये जे आहे तर हे त्यांना लोकांच्या दुःखाचं काय पडलेलं काही पडलेलंच नाही इदर्शी आहे तो मेहरा उदर्सेबी आहे तो मेरा हे जी सगळी परिस्थिती त्याच्यामुळे त्यांना झापडं बसली ही डोळ्याच्या डोळ्यावर की लोकांची दुःख दिसू शकतात सामान्य माणसाच्या अडचणी लक्षात घेणार म्हणून आता याला तुम्ही केलं पाहिजे आपलं काही त्यांच्याशी शत्रुत्व नाही पण आपला झगडा आहे तो आपल्या हक्कासाठी या देशाच्या लोकशाहीसाठी आणि आपल्या मताच्या हक्कासाठी हा झगडा झगडा आहे आणि म्हणून आपल्याला यावेळेस श्रीराम होऊन मत यायचं आहे असं मी आपल्या आग्राने